शेतकरी मित्रांनो, त्या दिवशी आपण अंडीपुंज ब्लॅक बॉक्सिंग केली होती. मी काही कारणास्तव बाहेरगावी गेल्यामुळे तुम्हाला व्हिडिओ टाकू शकलो नाही, पण आज व्हिडिओ टाकत आहे. या व्हिडिओमध्ये हा पहिला मोड बसलेला आहे. मोड कसा बसतो, ह्या जे अळ्या तोंड वर करून बसलेल्या आहेत आणि याचे डोके जाड झालेले आहे, त्याला पूर्णपणे काताची झापडी आलेली आहे त्यांच्या तोंडावर, त्यामुळे त्या तोंड वर करून बसतात. त्यालाच म्हणतात पहिला मोड बसणे. यांनी मोडवर येण्यासाठी सकाळ संध्याकाळ हा कापलेला जो पाला आहे यांनी 6 ते 7 फिडिंग घेत असतात. त्यांनी 7व्या फिडिंगला मोडवर आलेले आहेत. म्हणजे सकाळ संध्याकाळ जर पकडली तर यांनी 3.5 दिवस पाला खाल्लेला आहे, त्याच्यानंतर ह्या मोडवर आलेल्या आहेत. आता एखादी अळी जर समजा मोडवर यायची बाकी आहे, त्याकरता ही ती अळी पाला खाईल आणि मोडवर बसणार. आणि मोडवर सर्व अळ्या एकसारख्या जर बसल्या तर त्याच्यानंतर आपण चुना मारणार आहे, कारण की जर एखादी अळी पास झाली त्यांचा टाईम झाल्यानंतर तर ती पाला खाणार नाही वाळलेला, याची आपण दक्षता घेणार आहोत. आणि नंतर जेव्हा मोड एखादी दोन जर अळी पास झाली त्याच्यानंतरच आपण त्यांना पुढची प्रोसेस करणार आहे. हा आहे पहिला मोड. सेकंड मोड नंतर तुम्हाला व्हिडिओ टाकण्यात येईल. यांनी एवढं लक्षात ठेवायचं की पहिल्या मोडकरता यांनी 7 फिडिंग घेतलेल्या आहेत आणि सेकंड मोडमध्ये जेव्हा सेकंड मोड यायचा टाईम येतो त्यावेळेस त्या मिनिमम 5 फिडिंग घेतात. पण 150 अंडीपुंजी टाकलेली आहे आपण, त्यात पूर्ण एकसारख्याच 6 टपामध्ये आपण 150 अंडीपुंजी टाकलेली आहे. एकसारखे पूर्ण टोटली अळ्या आलेल्या आहेत, त्यांना पुरेपूर पाला भेटलेला आहे, त्याकरता सर्व अळ्या एकसारख्या आलेल्या आहेत. आणि आता सेकंड मोड ज्यावेळेस हा मोड उठणार त्याच्यानंतर परत 5 ते 6 फिडिंग घेतील. वातावरणानुसार या चौकीमध्ये आपण तयार करताना वातावरणानुसार बदल करावे लागतात. असं नेमकं 7च घेतील आणि 5च फिडिंग खातील सेकंड मोडला असं नाही, वातावरणानुसार बदल करावे लागतात.